नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा ही काय गेल्या वर्षी आपल्या तिथं ज्वारीवर बसवले होते बरं का जनावर, तर हे तेच जनावर आहेत. ह्या वर्षी आपल्याला बसवायला मोकळी जागा नाही, पण ही शेजारीचं शेत आहे आणि इथं होता ऊस, तर वाड्यावर बसवलेले आहेत हे जनावर. आणि बघा किती आहेत.
गेल्या वर्षी आपला कडबा खराब झालता, म्हणून कडबा खराब झालता म्हणून आपला कडबा खालच्या तुकड्यातलाच भरपूर झालता, म्हणून ह्या तुकड्यातल्या आपण कडबा शिल्लक होता म्हणून आपण काय केलं, तिथं जनावर बसविल ते.
हां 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 हो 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 हो. तर बघा म्हशी त्यांचं 70 लिटर दूध जाते. तर दादानं मुलाखत घेतलेली आहे बरं का, तर ती टाकते मी पुढं ह्या व्हिडिओ
ती काय येते आपण त्यांना विचारूयात आणि किती म्हशी आहेत, कसं काय ह्यांना सगळं विचारूयात आपण. नमस्कार काका, आपण इकडं कशामुळे येतात?
पाऊस उन्हाळ्यात तिकडे चराय नसते म्हशीला.
चरायला नसते का तिकडं?
हां.
आणि आपण कोणत्या महिन्यात येतात?
दीपावली झाली.
दीपावली झाली की तुम्ही इकडे येतात.
हो.
आणि दीपावली झाली की इकडे येतात आणि चरायला नसते तर इथं आपण जनावर इथं बसवीत आणि ह्याचं दूधही काढतात का आपण?
हा, दूध काढतात.
दूध म्हणजे दुधाचाच आपला मुख्य व्यवसाय आहे.
हो हो हो.
आणि आता सध्या आपल्याकडे किती म्हशी आहेत?
12 म्हशी.
12 म्हशी आहेत. दररोजचं आपलं दूध किती जातं इथून?
70 लिटर.
70 लिटर दूध आपलं इथून जातं आहे.
हो.
बरं. आणि 70 लिटर इथून बघा तुम्ही, 70 लिटर दूध जातं आहे आपल्या इथून ह्यांच्याकडून. आणि सगळं आपण आता डेअरीला घालतात का इकडं ह्याच्याकडे जातं आहे? वरवे आहेत आपले.
हॉटेल वरवे.
बरं, ही परवडतंय का आपल्याला धंदा?
परवडते मग तेवढा नाही परवडत.
कसं म्हणलात की परवडतंय म्हणतात का?
परवडते. हो.
बरं. आणि ही बघा तुम्ही म्हशी पाहू शकतात. तर ते काय आहे, दर उन्हाळ्यामध्ये पाऊस काळ झाल्यानंतर पूर्ण पावसाळ्यात ती डोंगर साईडकडे चरतात. त्यांच्या जमिनी डोंगर साईडकडेच असतात. डोंगर साईडकडे जेव्हा चरणं ही संपत आहे, काही राहत नाही, त्या टायमाला उन्हाळ्यात ती आपलं गाव, आमचं गाव आहे सेलू तिथं येतात. आणि आपल्या इकडं आल्यानंतर ती आपल्या इकडं आल्यानंतर जनावरांनी वाड्यावर, आता ही वाडे आहेत बघा आपली, ऊसाचे वाडे, त्या ऊसाच्या वाड्यावर लोकं बसवितात. काही काही लोकं कडब्याच्या वरळीवर ह्याच्यावर बसवितात. त्याचं शेण ही पडते म्हणून ती शेण पडण्यासाठी लोकं बसवतात जनावरांना, मोठ्या जनावरांना. तर त्याचे खूप फायदे आहेत. आणि ती आता इथून पुढे पूर्ण उन्हाळा होस तरी इथंच राहतात आणि पूर्ण उन्हाळा झाल्यानंतर पावसाच्या पुढे पुढे ते डबल आपल्या आपल्या गावाला परततात. तर बघू शकता तुम्ही म्हशी ही सगळे त्यांचे वासरं वगैरे कसे काय आहेत.
तर काय आहे की दरवर्षी जानेवारीच्या दरम्यान येते ती, जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात येतेत राहायला आणि पावसाळ्याच्या पुढं पुढं ते त्यांच्या त्यांच्या गावाकडे जाते. तर डोंगर भाग आहे त्यांचा आणि तिकडे ह्या वेळेला आता डोंगराचे सगळे म्हणजे जळून गेलेले असते, चारायला काही नसते, तर ते दरवर्षीच येतात. तर हे जे काका आहेत का बघा, हे येत होते, तर ते त्यांचा मुलगा आहे, तर ते पण येतात. आणि त्यांचे मुलं शिकायलेले आहेत, तर दररोज 70 लिटर दूध जातं ह्यांचं. आणि दररोज 70 लिटर दूध जातं आहे, तर 70 लिटर दुधावरच ह्यांचा सगळा त्यांच्या आयुष्याचा प्रपंच चलते बरं का. तर 3 मुलं आहेत ह्यांना एक मुलगा आहे तो आणि त्यांना 3 मुलं आहेत. तर ती तिन्ही मुलं शिकतात आणि तिन्ही मुलाच्या शिक्षणाचा आणि प्रपंचाचा सगळा खर्च हे ह्या जनावरातून भागतात.
ती वगार घ्यायचं चाललं होतं आपलं.
तर ती वागार घ्यायची होती बरं का दादाला आमच्या, पण त्यांनी काही इच्छा नाही द्यायची.
बसली की जवळून दाखव.
दरवर्षी येते ती. आणि हे बघा ह्याच्यात असते त्यांचा पसारा. सरक दादा, तर ह्याच्यात पसारा असते. इथं स्वयंपाक करायचा, जेवण करायचं आणि इथंच झोपायचं. ह्या जनावरापाशी असे बांधलेले असते शेतात, इथं जागेवर आणून टाकतात खायला. आणि गेल्या वर्षी एक छोटासा व्हिडिओ टाकला होता आपण, पण ह्या वर्षी जरा मोठा व्हिडिओ करतोय आपण. तर मोठ्या मोठ्या म्हशी आहेत बरं का. बघा किती मोठी म्हैस आहे ती. चालायला जरा अवघड जाईल मला, म्हणून मी जायना गेली. तर बघा ही किती म्हैस मोठी आहे आणि मोठ्या मोठ्या म्हशी आहेत त्यांच्याकडं, जनावरं आहेत. तर भरपूर जनावरं आहेत बरं का. हे बघा. आणि संध्याकाळी वाजले 5:30 वाजून गेलेत आता. तर आपल्याला जायचं आहे वर आणि धाराचा टाईम झाला त्यांचा, आता धारा काढते ती.
धाराचा टाइम झाला त्यांच्या.
आणि सकाळी हे बघा इतके कॅन्ड आहेत. तर भरपूर दूध जाते ह्यांचं,
काही वारव्याला, काही डेअरीला.
काही डेअरीला जाते उरलं सुरलं आणि काही वरव्याला. तर हे बघा इथं स्वयंपाकाचे भांडे, तवा ही दिसायले का असं आहे.
पिंडीचे पोते कंटिन्यू लागते पिंडी त्यांना.
हे बघा पेंडीचे पोते. बघा ही पेंड, ही पेंड असते यांची जनावराला आणि दुसरं काही विशेष नसते. तर बघा असं आहे. आणि दरवर्षी येतात बरं का ही. दरवर्षी आमच्या आजूबाजूच्या शेतांनी असं पाणी भरून ठेवतात. आणि आधी कधी गेल्या वर्षी आमच्यात होते, आमच्यात मोकळी जागा असली तर आम्ही बसवतात, दुसरं कोणी बसवते. पण दरवर्षी जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात ते येतात आमच्या इकडे राहायला. आणि पाऊस पडला की, एक पाऊस पडला की ते त्यांच्या त्यांच्या गावाकडे जाते डोंगरायचे.
वरून
मला चालाय पण येईना बघ दादा. बघा बगळे. तर डोंगरातला गवत ही झालेलं असते पूर्ण. आणि हे बघा ही शेणखत, तर शेतात शेणखत मूत्र गाईचं म्हशीचं पडतंय म्हणून आमच्यात बसवते.
शेण पडतंय,
आणि पिढ्यान पिढ्या येतात बरं का. ही जी आजोबा आहेत का आता उभारलेली काका म्हणलेली, त्यांच्या मिसेस जरा त्यांनी आजारी आहेत म्हणून त्या येत नाहीत. पण सूनबाई आणि मुलगा येते, नातू तिन्हीची तिन्ही शिकायलेत आणि त्याचा सगळा खर्च पडत पडतो पुढं नसली.
उभारून तर नाही का ठिकाणी.
तर जायले आता तिथं जाऊन एक मिनटं बोलते आणि बंद करते. दिसतंय नाही इथून व्यवस्थित किती जनावर आहे काय ते बघा.
आता हे बांधून आसपास इथं हिरवं आहे तरी जनावराला खाऊ देत नाही बरं का. दिवसभर बसून असते तिथं, जनावरं बांधून टाकते. आणि असं ती गाडी आहे ही न्यायला, दूध न्यायला. आणि असे आहेत जनावर. ह्या वर्षी तरी कमी झाले त्यांचे, गेल्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त होते आपल्याकडे होते त्यावेळेस. मला गाई दाखवते. ती गाय आहे का बैल आहे दादा?
कोणचे बैल जोड आहे ती पलीकडल्या बी काळा बैल जोड आहे.
ती ती बैल जोड का बघा, ती बैल जोड. त्या बघा किती छान बैल येते ती काळे. तर जरा जवळ गेलेस मला झूम करून दाखवते. त्या शेतात जास्त जाता येईना मला, ऊसाच्या इथं तर भरपूर शेणखत पडते आणि उत्पन्न भरपूर निघते. असं शेणखत पडते शेताने. आणि आम्ही पण गेल्या वर्षी बसवले होते जनावर. तर कुणीतरी कोंबडी घ्यायला आलेलं आहे म्हणून जायचं आपल्याला वर. आणि असं नियोजन आहे. तर तुमच्याकडं बसवतात का जनावर? आमच्या इथं पहिलं माझ्या माहेरी मेंढ्या बसवायचे बरं का शेतात, आणि भाकरी टाकून द्यावं लागायच्या त्यांना, 100-100 भाकरी, 4-5 5-5 माणसं असायचे 6-6. आणि मग रात्री सकाळची न्याहारीची आणि रात्रीच्या द्याव्या लागायच्या 100 भाकरी, पिठलं असलं काही पण. तर बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून. हे बघा, हे बघा कसे छान सुंदर बैल जनावरं. तर ते म्हणते तुमच्याकडे आलं तरच आमचे जनावरं चांगले राहतात, नाही तर नाही, असं म्हणते ते. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. संध्याकाळ झालेली, खूपच सुंदर वातावरण आहे बरं का. हे बघा.